तर हाय, कशा आहात? I hope छानच असाल. तर हाऊस वाईफ क्रिएशन या व्लॉगमध्ये मी कोमल तुमचे खूप सारे असे मनापासून स्वागत करते. तर बघा, आता किचनमध्ये आपण कशा प्रकारे गॅसची बचत करू शकतो किंवा मग खूप छान अशा टिप्स आहेत की त्या तुम्ही किचनमध्ये जर यूज केल्या तर तुमचा खूप वेळ वाया जाणार नाही आणि खूप सारे पदार्थ आपण टिकू शकू. तर नॉर्मली काय होतं बघा, आता कांदे जे आहेत तर ते स्वस्त झालेले आहेत आणि बाजारातून आणले खूप सारे कांदे की बघा ते अशा प्रकारे उगवतात. तर हे कांदे जे आहेत तर ते उगवले तर आतमधून लगेच सडतात आणि खूप लवकर खराब होतात. तर बघा काय काय वेळेस काय होतं, कांदे स्वस्त असतात म्हणून आपण एकदम कांदे घेऊन येतो. तर बघा एकदम कांदे आणले तर ते खराब होतात, अशा प्रकारे उगवतात आणि आतमधून सडून जातात. तर असं जर झालं तर आपला वेळसुद्धा वायाला जातो आणि पैसेसुद्धा वायाला जातात. तर यासाठी मी तुम्हाला खूप छान अशी एक भन्नाट जी आहे तर ते ट्रिक सांगणार आहे की कशाप्रकारे आपण ते आणलेले सगळे जे कांदे आहेत तर ते कशाप्रकारे आपण साठवून ठेवू शकू की जेणेकरून ते लवकर खराबसुद्धा होणार नाही आणि आपले जे पैसे आहेत तर ते पैसेसुद्धा वायाला जाणार नाही. तर त्यासाठी काय करायचं आहे बघा, मी घेतलेली आहे इथे एक सुरी. तर सुरी घेऊन कांद्याचा जो पुढचा भाग आहे तर ज्या ठिकाणी आपण त्याचे मुळे जे असतात तर त्या ठिकाणी पुढचा जो भाग आहे तर तो सुरीच्या सहाय्याने आपल्याला कापून घ्यायचा आहे. तर बघा अशा प्रकारे जर कापला तर त्या कांद्याला मुळे फुटत नाही आणि आतमधून जो त्याला कोंब येतो किंवा कांदे जे उगवतात तर ते कांदे उगवत नाही आणि ते कांदे खराबसुद्धा होत नाही. तर अशा प्रकारची जी ट्रिक आहे तर ती तुम्ही यूज केली तर तुम्ही आणलेले जे कांदे आहेत तर ते खूप दिवस टिकतील आणि खूप सारी तुम्ही पैशांची बचत करू शकता. तर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका की जेणेकरून मी नवीन व्हिडिओ पोस्ट केला की तो लगेच तुमच्यापर्यंत पोहोचला जाईल यासाठी. तर बघा ही ट्रिक कशी वाटली ही कमेंट्स करून नक्की सांगा. तर बघा पुढची टीप आहे तर ती आहे खोबरं. तर पुढची टीप आहे ती खोबऱ्यासाठी. तर बघा नॉर्मली काय होतं, खोबरं हे बाहेर ठेवलं किंवा डब्यात ठेवलं तर त्याला लगेच बुरा येतो किंवा बुरशी लागते आणि बाहेर जर ठेवलं तर ते पटकन किस्सासुद्धा येत नाही किंवा आपल्याला ज्याप्रमाणे पातळ स्लाईस लागतात तर तशा पातळ स्लाईस निघत नाही. तर ते खोबरं जे आहे तर ते आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं तर ते खूप दिवस टिकतं. आणि इथे बघा सुरीने आता आपल्याला पातळ स्लाईस करायच्या आहेत तर त्या पटकन इझिली होतात. तर अशा प्रकारे तुम्ही जर खोबरं कापलं तर ते मसाल्याला खूप पटकन भाजलं जातं आणि बारीकसुद्धा लवकर होतं. तर बघा मोठं मोठं जर खोबरं ठेवलं तर ते बारीकसुद्धा होत नाही आणि भाजतासुद्धा येत नाही. जर भाजायला गेलं तर ते लगेच जळून जातं. तर इथं बघा या पद्धतीने बटाट्याचा साल करायचा जो पिलर आहे तर त्याने सुद्धा तुम्ही छान प्रकारे असं खोबरं जे आहे तर ते पातळ स्लाईसमध्ये काढू शकता. तर बघा याप्रमाणे जर काढलं तर पटकन आपल्या मसाल्यासाठी जो खोबरं आहे तर ते पटकन भाजलं जाईल आणि गॅससुद्धा खूप वायाला जाणार नाही. तर ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि करून बघा, खूप छान असा त्याचा रिझल्ट भेटतो.
तर बघा मी ह्या ठिकाणी तुम्हाला छान असं काढून दाखवत आहे. तर बघा कितीही प्रमाणात तुम्ही स्टोअर करायचं म्हटलं खोबरं तर ते फ्रीजमध्ये ठेवा, खूप छान राहतं. तर बघा ही खूप महत्त्वाची टिप्स आहे. तर बघा चपाती झाल्यानंतर आपला तवा जो आहे तर तो गरम असतो, तर त्याचा उपयोग कसा करायचा? तर बघा मी इथे शेंगदाणे भाजण्यासाठी करत असते की जेणेकरून तो तवा जोपर्यंत गार होत नाही तर तोपर्यंत आपले शेंगदाणे हे खरपूस असे भाजलेले असतात. तर खरपूस शेंगदाणे भाजले तर त्याचा वाससुद्धा खूप छान येतो आणि भाजीला टेस्टसुद्धा खूप छान लागते. तर बघा ही खूप महत्त्वाची अशी ट्रिक आहे की जेणेकरून गॅससुद्धा खूप वायाला जात नाही आणि खूप दिवस टिकतो. तर यापैकी तुम्हाला कोणती टिप सर्वात जास्त आवडली हे कमेंट्स करून सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचलाय किंवा तुम्ही कुठून बघताय हे कमेंट्स करून नक्की सांगा. तर बघा आता पुढची टीप आहे. तर नॉर्मली काय होतं बघा, अशा ज्या चटण्या आहेत तर त्या अशा पाऊचमध्ये येतात. तर प्रत्येकाच्या घरी कोणती ना कोणती चटणी किंवा पाऊच अशा प्रकारचे घरात येतच राहतात. तर हे पाऊच फेकून न देता त्याचा खूप छान असा उपयोग कशा प्रकारे आपण करू शकू हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर इथे बघा अशा ज्या चटण्यांचे पाऊच असतात तर ते चटणी संपल्यानंतर छान असे पाण्याने स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहे आणि धुतल्यानंतर त्यामध्ये पाणी भरून आपल्याला रेफ्रिजरेटरमध्ये ठेवायचे आहे, म्हणजेच की फ्रीजमध्ये. तर बघा फ्रीजमध्ये तुम्ही जर ठेवले तर यामध्ये बर्फ तयार होईल आणि बर्फ तयार झाला तर खूप छान अशा आईस पॅक ज्या असतात तर त्या घरच्या घरी तुम्ही तयार करू शकता. तर नॉर्मली बघा आपल्याला लवकर अशा भेटत नाही, तर या पद्धतीने तुम्ही जर केलं तर खूप छान असा रिझल्ट भेटेल. तर बघा आता नॉर्मली काय होतं, मेथीची भाजी आहे इथं, तर काय होतं मेथीच्या भाजीचा खूप जणींना अंदाज येत नाही. काही काही वेळेस काय होतं मीठ जास्त होतं मेथीच्या भाजीमध्ये, कारण ती शिजल्यावर कमी होती. तर त्यासाठी एक ट्रिक आहे. तर इथे बघा मी जे आहे तर हे घेतलेलं आहे गव्हाचं पीठ. तर हे गव्हाच्या पिठाचे आपल्याला घ्यायचे आहेत गोळे. तर इथं बघा मी छान प्रकारे असे गोळे करून घेतलेले आहेत, ते आपल्याला नंतर त्या भाजीमध्ये टाकायचे आहे आणि गॅसची फ्लेम जी आहे तर ती लो करून आपल्याला यामध्ये ते पिठाचे गोळे टाकलेले आहेत, कणकेचे गोळे, तर ते या प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे तुम्ही भाजीतलं जे मीठ आहे तर ते कमी करू शकता. आणि बघा कधी कधी आपली जर पातळ ग्रेव्हीची भाजी असेल तर त्यामध्ये सुद्धा कधीतरी मीठ हे जास्त पडून जातं, तर त्यामध्ये तुम्ही बटाटा टाकू शकता, त्याने खूप छान असा रिझल्ट भेटेल. चला तर भेटूया.